नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
शिक्षणाची गंगा अविरत चालू राहावी, शिक्षण घेणाऱ्या गरीब गरजू मुलांना मदतीचा हात मिळावा ह्या उद्देशाने गेली वीस वर्ष सामाजिक व शैक्षणिक बांधिलकी जोपासत आजदे गाव येथे मोफत वह्या वाटप करण्यात येतात. शिवसेना शाखा आजदे आणि जे पी ग्रुप्स मित्रमंडळाच्या माध्यमातून माजी सरपंच व उपतालुका प्रमुख कल्याण ग्रामीणचे जयंता दत्तू पाटील यांच्यातर्फे विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात येतात. आज माजी सरपंच जयंता पाटील व कल्याण ग्रामीण उपतालुका युवा महिला अधिकारी काजल जयंता पाटील यांच्या मार्गदर्शनाने व अधिपत्याखाली वह्या वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रम सुबद्धरित्या संपन्न झाला. शिवसेना शाखा आजदेपाडा येथे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाचा विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. यावेळी बंडू पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वह्या वाटप करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाखा प्रमुख अनंत डेरवणकर, उपशाखा प्रमुख शशिकांत आगवेकर, जे पी ग्रुप्स मित्रमंडळाचे अध्यक्ष प्रवीण जोशी, अमित कोरगावकर, दत्ता पाटील, विश्वजित घोरपडे, महेश महाले, महेश शर्मळकर, विजय आंग्रे, महेश सुदर्शन, गंगण महेंद्र पवार, दत्तात्रय पवार, शुभम शिवाजी शेजूळ, दिलीप लांजेकर, साहिल पाटील, चिन्मय पाटील, शिवम निकम, शांताराम कोरगावकर, देसाई काका, दळवी काका, स्नेहा गांधी, गीता पावसकर, रुद्वी दळवी आदी कार्यकर्त्यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
जयंता दत्तू पाटील हे शिवसेनेचे कल्याण ग्रामीणचे उपतालुका प्रमुख आणि जे पी ग्रुपचे सर्व कार्यकर्ते यांच्या विद्यमानाने गेली वीस वर्ष या आजदेगाव विभागामध्ये जवळजवळ हजारो विद्यार्थ्यांना, गोर गरीब गरजू विद्यार्थ्यांना या ठिकाणी मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम केला जातो. आणि आज मोठा असा दुग्ध शर्करा योग आहे, कारण महाराष्ट्र सरकारला म्हणजे शिंदे साहेबांना मुख्यमंत्री होऊन आज दोन वर्ष झालेले, म्हणजे द्वितीय वर्ष झालेलं आहे. आणि आज त्यांचं देखील शिंदे साहेबांचं आम्ही अभिनंदन करेन की हे अतिशय संवेदनशील मुख्यमंत्री या महाराष्ट्राला लाभलेले आहेत. आणि दुसरं म्हणजे मुख्यमंत्री साहेबांनी अनेक योजना या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून महिलांना सशक्तीकरण करण्यासाठी आणलेले आहेत. जवळजवळ आज माझी बहीण मुख्यमंत्री लाडके लाडकी बहीण योजना, तसेच लाडकी लोक लेक योजना, तसेच मातृत्व श्रावणबाल योजना, तसेच शेतकऱ्यांसाठी शेतीपंपसाठी वीज मोफत, अशा अनेक योजना महिलांच्या सशक्तीकरणासाठी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आणलेले आहेत. आता आषाढी वारी या आलेली आहे, म्हणजे पांडुरंगाच्या भेटीला जाणारे हे वारकरी आहेत. या वारकरी लोकांसाठी प्रत्येक वारीला वीस हजार रुपये कधीच असे मिळाले नव्हते. सर्व या वारकऱ्यांच्या मनामनामध्ये एकनाथ शिंदेचं नाव रुजलेलं आहे, कारण आजपर्यंत कोणताही मुख्यमंत्री अशा पद्धतीने वारीला पैसे दिलेले नाही, देणगी दिलेली नाही, परंतु प्रत्येक वारीला वीस हजार रुपये मिळाले आहेत. आणि खरोखर डॉ तसेच डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या सहकार्याने आणि त्यांच्या सल्ला मार्गदर्शनाने या आजदे गावामध्ये, या परिसरामध्ये, कल्याण ग्रामीणच्या लोकसभा क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्यापैकी कामं झालेली आहेत. त्यांचं देखील डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचं आम्ही अभिनंदन करेन, त्यांचे आभार मानेन. आणि आपले कल्याण ग्रामीणचे उपतालुका प्रमुख जयंत शेठ पाटील यांचं देखील मी अभिनंदन आणि धन्यवाद देईन, कारण गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना आज वीस वर्ष ते वह्या वाटप करतात आणि हे फार मोठं पुण्याचं काम आहे. कारण आज गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना एक वही मिळणं सुद्धा फार कठीण असतं आणि अशा परिस्थितीमध्ये पाच पाच आणि दहा दहा वह्या प्रत्येक विद्यार्थ्याला देण्याचं काम जयंता शेठ पाटील आणि जे क्यू जे पी ग्रुप करतो. आणि म्हणून मी या जयंता शेठ पाटलांचं आणि त्यांच्या जे पी ग्रुप मंडळाचं मी अभिनंदन करेन, त्यांना शतशः धन्यवाद देईन आणि पुन्हा एकदा या सर्वांचं मी अभिनंदन करेन. धन्यवाद.
बरं, तुम्ही गेली वीस वर्ष झालेत वह्या वाटप करत आहात, एकूण आपल्याला ही संकल्पना कशी सुचली?
गेली एकोणीस वर्षापूर्वी ही संकल्पना आमच्या डोक्यात आली की आजदे गावामध्ये पूर्वी चाळी होती आणि चाळीत राहणारा जो सर्वसामान्य नागरिक होता आणि सर्वसामान्य नागरिकांच्या मुलांना शिक्षणापासून वंचित न राहता या कारणास्तव आम्ही हा वह्या वाटपाचा कार्यक्रम त्यावेळी हाती घेतला आणि आज वीस वर्ष या कार्यक्रमाला पूर्ण झालेली आहे.
बरं, ह्या वेळेस किती जणांनी हा लाभ घेतलेला आहे?
जवळजवळ हजार विद्यार्थ्यांनी हा लाभ घेतलेला
बरं.
आहे. शिवसेना शाखा आजदे आजदेपाडा शाखेतील सर्व पदाधिकारी तसेच जे पी ग्रुप मित्र मंडळातील सर्व सभासद यांचं सहकार्य मिळालं आणि विभागातील जे नागरिक आहेत, होतकरू नागरिक, या नागरिकांचा या ठिकाणी प्रतिसाद मिळालेला आहे.
आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.